तर आलेली आहे मी आता इकडे मामाच्या इथे. हाय करा ना.
हाय.
<laughs> ताई पण आता दमून आली आहे. अय्या नभा, वेद बघ कसं करतोय कुठे. तर मला मामाच्या इथे यायला खूप लेट झालेलं आहे, दहा वाजलेले आणि आता सगळे जेवायला बसलेत. तर चला भेटूयात.
नाही खेळ माहिती आम्हाला. कोण कोण आहे?
एकदम शांततेत जेवायला बसले.
ग्रंथराजचं काय चाललंय?
हाय,
हो ना.
जास्त हाय कर, चल पटकन.
हाय बाय.
बाय कशाला, आत्ताच आलोय आम्ही. काय तयार आहे का rakshabandhan चं गिफ्ट? हा हे मामी जामा
हॅलो, आवाज येत ना मला? हॅलो,
ऑल टीम काय?
तो म्हणतोय माझं घर हे नाहीये, माझ्या घरी माझ्या राखी बांधायची.
ऑब्विसली
ओ I C. पण आम्ही इकडे बरे आहेत ना?
काय रे शाईला? बरं आहे, बरं आहे, आमचं बरं आहे बाबा.
Hi, belated happy birthday.
Thank you. Happy Rakshabandhan.
मला कर की, मा- माझा Birthday आज, मला कर की.
Happy birthday.
Hi,
Happy birthday.
Happy Rakshabandhan.
ही कोण नवरी बसली इकडे? ओ my God, किती दिवस झाले तुमच्या लग्नाला?
Happy Rakshabandhan.
प्लीज बोला ना.
Happy.
Video टाकल.
आ वहिनी फुल हवा.
ओळखतो का निधीश कोणाला? नाही.
अरे निधीश, कसा आहेस? बरं आहेस ना? हाय कर,
ओळख करून द्या.
हॅपी बर्थडे कर बाबूला, हॅपी
हाय कर ना.
बहीण भावंडांची ओळख करून द्या rakshabandhan च्या
बर्थडे कर.
Happy birthday, thank you.
दिवशी. हो ना. थांब थांब थांबा थांबा.
अरे वा, हाय कर चल पटकन.
बऱ्याच दिवसांनी भेटली.
बरं वाटतंय का? तर ह्या साईडला मस्तपैकी पनीरची भाजी केलेली आहे मामींनी, फोडणीची डाळ, पापड, जिरा राईस.
अशा दोघी असं सगळ्यांचं येऊ दे, तुम्ही मागच्यांना अडवताय. व्हिडिओ चालू आहे आमचा. ए बाबू, तू माझ्याकडे आलीस तरी चालेल बाबू.
ए ह्या खेळाला काय म्हणतात रे? ए Vedu दीदी, खेळाला काय म्हणतात ह्या खेळाला?
Pizza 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 pizza.
Pizza pizza असलं कसलं पिझ्झा?
हा.
हे तुम्ही दळण दळताय, पिझ्झा नाही हा.
हॅलो.
बोल.
हे बघा, वहिनींकडनं पैसे घेऊन हा भाऊ ओवाळणी टाकणार आहे आम्हाला.
ठीक आहे, राहू दे ना. द्यायचे ऑनलाईन ती का
बहुत पैसा हो गया भाई तुम्हारे पास. ओ भाई, ओ my, तीन हजार रुपये होऊन जाऊ दे पार्टी.
देणार.
ओ मा वहिनी, तुमची पर्स रिकामी केली अख्खी भावानी. मामी बी बसणार आहेत आता.
ए, पोरींचे पैसे चोरतोय.
काय म्हणणं आहे तुझं? बोल पटकन. हा, स्माइल द्यायची आधी, स्माइल द्यायची.
बिब्बे. मला माहिती आहे तुझं.
हे बघा, ह्यांची भांडी चाललेली आहेत. ह्या बायकांना कधी सुट्टी नसती. मस्त घासा भांडी चकाचक मध्ये आणि बाहेर या व्हिडिओ काढायला. दोन मिनिटात बॉम्बे हात मारणार नाही ना. आणि इकडे दमलेले आहेत सगळे, अर्धे निम्मे झालेली आहे यांची rakshabandhan. हे बघा, झोपा काढतात ते. ओ मावशीबाई, तुम्हाला नाही बांधायची का राखी? चला की बाहेर. तर इकडं आपले ब्लॉगर बसलेले आहेत, मिनी ब्लॉगर.
अरे वा, आता तूच राहिलेला नको, तुझी तू खा. हे नाही, मला पैसे पाहिजे होते. आता आपले खुन्नस आहे.
बेब मला दे बेबी.
वंश पाहिजे घराला, वंश बघा कालवा. ए.
एक कन्हैया त्याच्या बहिणी फोटोग्राफर.
आम्ही अशीच आहे, बिनपगारी आज.
परत परत
आम्ही बिनपगारी आज, बिनपगारी.
इकडे ताट बी घेऊन जा आतमध्ये.
ए इकडे थांब ग, फोटो काढू.
ये इकडे. हात काढ नाही ते.
ड्रेस कुठे तुझा?
बरी जागा होईस नाही तू. मारतीलच होय दादाला.
बघा
आणि तू नाही राखी बांधली?
ऐक ना, तू थांबलीस का? ये इकडे चल मग. ए वैष्णवी कुठे गेली ती? आतमध्ये गेली का?
तिचा आता वीर रडायला लागला.
मी हे करते.
काढ ना, हे काढ ना भाऊ, फोटो काढ ना.
केस कुठे? मला जेवण
कशा आजीबाईंच्या कुशीमध्ये खेळतात बघा. यांना बाटल्या पाहिजे.
मामा
दमलेले आहेत सगळे आता, आता झोपायच्या मूडमध्ये आहेत. मावशी दमली का?
फोनच नाही माझ्याकडं.
मस्त ना मामा?
तो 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 आहे ना.
काय मग?
कमाई किती झाली विचार.
का
कमाई कमाई
अरे तुझी तुझी कमाई किती झाली? पाचशे. कसं काय एकच बार?
अंकल थोडं
अरे इकडे विचार.
वहिनी किती कमाई?
गेले किती वहिनीले फुल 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 वहिनी पण पाचशे होती आज.
वहिनी गेले किती तुमचे?
बेटे ताट खाली ठेवा, आपण फोटो घेऊ.
पाचशे हा? अं, दोन हजार रुपये का- कमाई झाली वहिनीची.
ए, अगं बोल की काहीतरी. आला नाही, ताट खाली ठेवा, आपण नीट फोटो घेऊ.
ए,
खाली बसवायचं काय बघते.
हा दोघे खालीच बसवा आता इथं.
वगैरे कट वगैरे
बघा बघा.
अण्णा भिलारे काय
दहा हजार जमा.
ऑनलाईन लागते
Happy birthday to you.
Happy birthday वहिनी आणि Sayali. May God bless you.
देवानी स्कूलमध्ये ग्रीटिंग बनवलेले आहेत. अरे वा, किती सुंदर.
दोघी दोघे दोघांचाच घ्यायचा का तुमच्या?
आणि रियांसाठी. रियांसाठी. अरे वा, वीर आणि कुणा वेदसाठी? तुमच्या डोंजाला कोण गाव म्हणून?
वेद अरे मम्मा
अ, वेदच हे वेद. अरे वा वा वा.
ए, हा टी शर्ट कुणाचा आहे? कुणाच्या पोराचा आहे?
तर फायनल आता rakshabandhan celibreshion झालेलं आहे आणि फायनल टच आता सगळेजण आता आवरावरी करतात आहेत.
तिकडच ठेवी.
मामींची गडबड चालू आहे आवरावरी करायची. आणि इकडं वीरू बघा कसं खेळतोय. वीरू भोकर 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 आ.
आम्ही अव्वा गब्बल.
आणि इकडं रियांश मामा बघा फुल जोमात आहेत. अय मोबाईल कोणी घ्यायला लावला तुला दादा?
दादाचं लक्ष आहे का?
अटॅक करतो जागेवरती.
गप आहे.
तर अशा प्रकारे आमचं rakshabandhan celibreshion झालेलं आहे. अं, आणि जसे मिळेल तसे मी टेक घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर आजसाठी एवढे. चलो बाय बाय. बाय बाय करा की.
Bye bye.
Once again परत आमची ऋतुजा म्हणणार आहे
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
आणि ते काय असतं बेल आयकॉनवर घंटे नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओज बघायला मिळतील.
घंटी.
So bye bye.